नमस्कार, मी आहे RAKESH SALVI. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी पहिल्यांदा तुमच्यासमोर एक मिनी व्लॉग सादर करत आहे आणि याच्यामध्ये अ, मी व्लॉगमध्ये सविस्तर आम्ही जी काही गंमत केलेली आहे, मजा केलेली आहे, धमाल मस्ती केलेली आहे, यासाठी हा तो पूर्ण व्हिडिओ आहे. तो संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नाही शपथ नाही बघितली पप्पा तुझ्या. आई फक्त माहिती आहे मला.
दापूरकर.
नाही
ते असू दे.
प्रकारच नाही भाऊ. चिकन सुद्धा नाही ते.
इथे तुम्ही बघू शकता की आता तो सध्या आमचा मोंगाचा मेन जो मास्टर शेफ आहे स्वप्नील, तो तो सध्या मडक्यामध्ये आपल्या एक एक
चिकन मिठा ते हे ते.
नाही, मोठा फोड.
वस्तू आता टाकणार आहे. पहिल्यांदा मडक्यामध्ये भांबरूटचा पाला टाकलेला आहे त्यांनी.
स्वप्नील सगळ्यांच्याच फेसबुकला स्वप्नील सगळ्यांच्याच फेसबुकला स्वप्नील फॉर्मला मी जरा करत दिसतो बेलाला.
आणि त्यानंतर आता त्याच्यावरती ओव्याचा थोडा लहानसं थर देणार आहे. आणि त्याच्यानंतर त्या त्याच्यामध्ये पावट्याच्या शेंगा, गावठी शेंगा, जवळजवळ दोन ते तीन किलो शेंगा लागल्या.
चांगला मारा.
ए
महाराज बाई नाही शिजायचे नाही.
त्या शेंगा त्याच्यामध्ये टाकणार आहे.
बघितलं आता ती पॅक करून खात नाही शेंगा आहे ना.
आणि शेंगा टाकल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला तर दिसत आहे की चिकनचे मेन मेन पीस, चिकनचे लेग पीस जवळजवळ चोवीस ते तीस लेग पीस आहेत, ते त्याच्यामध्ये ते टाकणार आहे.
नाही मी बोललो तरी जा जा जा. ना त्या बा- ह्या बसतात ना हा ते दुकानाच्या इथं आपल्या आशा हा त्यांच्याकडनं
त्याच्यावर पुन्हा एकदा भांबरूटचा पाला, परत त्याच्यावरती मीठ,
आता कुठे असणार आहेत त्या बायका?
सातच वाजले.
काळं मीठ, जाडं जे आपण मीठ असतं
त्या बायका नाही म्हणा, बाजारी भेटतील आपल्याला.
कुठल्या भेटतील ते घेऊन ये.
जे बाजारात मिळतं ते जाडं मीठ आपण त्याच्यामध्ये
पावटाच आणला पाहिजे.
त्याला पाल्यातच करायचं.
टाकणार आहे. आणि त्यानंतर मग चिकनची पुन्हा फोडणी
आलं काय भांबरूट त्याचा अर्धा तो मसाला
हा एक किलो आण, ए एक किलो का
टाकायची.
एक किलो आण.
दोन किलो असतील?
नको, हा काय दोन किलो आण.
एक किलो आणि दीड किलो. आता घरात नेऊ बांधून. किती किलो आहे?
तो मसाला दिला का मी?
असतील त्या
हो बघ जर नसेल ना. किती आहे रे? चाळीस ना, इकडे वीस इकडे वीस.
हा कशासाठी मसाला लावलाय आणला?
अरे आणला मी बाबा जर नाही.
हा उरला होता तो. लास्ट टाइम मास्टरच्या इथं कुणी लावलेला? मीच लावला होता. तो सोड, का कसं प्रॅक्टिस होती.
माझ्या इथं कुठे लावलेला? इथंच लावलेला तो दो दोन हजार बारा पंधराचा मी टाकलेला तो.
मी आपली तिथं लावलेला. माझा पहिलाच होता.
तू होताच तेव्हा, राहुल होता.
राहुल होता, राहुलचे फोटो आहेत ते. त्यानंतर आत्ता काढलास?
हम्म.
तो शेवटचा आमच्या इथला.
टॉर्च दाखव तो टॉर्च.
शाबास. इकडे दाखव, इकडे दाखव. अरे इथं दाखवा की नाही.
अरे तुला तुला बाबा काय मोगावाला फिक्स करायचं आपल्याला पुढच्या वर्षी.
उद्या उद्या पुढच्या वर्षी आणखीन दोघं जण वाढवायला पाहिजेत
कशाला
खायला.
वाढतील तर काय आलं.
मला खायला अजून किती वाढलं असतं सांगितलं नाही तरी. काय रे हे ओवा टाकाय नको ना?
विशालला नाही बोलला ना, विशालला नाही बोलला. तिथं त्याला वडाच्या याच्यावरती किती झाली बघ.
ओवा कधी टाकायचा? टाकू?
एक दोन.
दोन चार पाच सहा.
किती आहे? चाळीस आहेत, चाळीस आहेत ना?
मग
म्हणजे आता याच्या- एका ह्याच्यात किती लेअर लावायचे?
वीस वीस करायचे आपल्याला,
वीस वीस वीस
हा, मग एका मडक्यात वीस
वीस वीस करायचे.
वीस.
बसतील. आताचे चार झाले.
बसतील की.
पाला टाका.
पाहिजे पावटा त्यात पावटे अंडी आहेत,
अरे अंडी आहेत अजून.
अंडी आहेत असे, असं काय
अंडी आहेत हो.
अंडी दहा दहा कर.
तू थांब की नाही, मी टाकतोय ना.
थांब जरा, त्याला लावडी पासा.
हा वॉटरप्रूफ आहे पण मा- मसाला प्रूफ नाही आहे.
घरात जाऊन धुवायचा,
बा जाऊला तो उलटून.
पैसे कसले दिले? धुवून बघायचा.
धुवून बघायचा.
नाही बाबा. लाईट लाव.
पैसे दिले म्हणून धुवायचा, पैसे दिले म्हणून नाही धुवायचा.
काहीच नाही लागत. काय सांगतो? फ्लॅश ऑन करा, करू ऑन.
आता तुम्ही इथे बघू शकता वाटाण्या जो पावटा आहे ते एक किलो पावटा संपला आहे आणि आता अजून हे अजून अर्धा पाऊण किलो पावटा आहे, तो आता पावटा परत याच्यात टाकायचा आहे पावटा
लाईट चालू कर.
हा भांडतोय पण
आणि त्याच्यामध्ये थोडासा काळा मीठ टाकायचं,
टाक टाक.
नाही, क्लिअर नाही झाले पण.
परत पांढरं मीठ, त्याच्यामध्ये अंडी, नंतर ओवा, अंडी, ओवा, परत चिकनचे पीस, परत त्याच्यामध्ये टाका जरा व्हायचा अजून थोडा.
वा वा. नको लावू, सारखा वा.
मी असं चिकनचा व्हिडिओ टाकू शकत नाही,
आपण बघू शकतोय का
कर, थांब जरा, शेंगा येऊ दे.
आमच्या घरात चालत नाही.
होय काय?
ना पक्की
हं.
मस्तपैकी लाल लाल मडक्यामध्ये
त्यांना हाईड करायची.
<laughs> आपण मोगा झाट कोणाला कळत नाही मोगा
सर्व पाला
मी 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 मी
काय तो.
आणि चिकन टाकून जो काही स्वाद येणार आहे
खाल्लं नाही,
मी खाल्लं नाही,
ना
माझा व्हेज
पण मग
फक्त बघितला.
होता.
म्हणून मी बटाटा आणायचा विसरलो होतो.
तो
मी
बटाटा
भरपूरच आम्ही
बघायला मी बघायला होतो. नाही, आम्ही दोन लावलेले.
हा एक बटाटाच होता.
हा एक बटाट्याचा होता.
ते ह्या शेंगा ह्याच्यातच लावून टाका सगळ्या. त्या शेंगा त्या ह्याच्यात लावून टाका.
हा एकाच
हा फायनल.
बाहेर टाकलेलं आहे. आता मीठ टाकलं आहे त्याच्यामध्ये, पाव पावटे पावटा टाकल्यानंतर
काय टेन्शन घेऊ नको चिकन, आपण कुठे बसू,
धुवायचं की बॉम्बवायचं त्याला काय.
याच्यामध्ये आता आपण बघू शकतो
अंडी अंडी
शिजाय पण देऊया.
पूर्ण दाबून दाबून आपण त्याने पावडर टाकणार आहे त्याच्यामध्ये.
कुठे बसू आपण, तू काय टेन्शन घेऊ नको. अंडी पण शिजवू आणि
तुम्हाला हा मोठा मला
परत बांबूचा पाला टाकायचा आहे, त्याच्यामध्ये अंडीसुद्धा टाकायची आहेत.
एक पीस आहे आपण, बाकी काय नाही. काय आपण काय लावलं डायरेक्ट असे ब्राऊनच झाले, ब्राऊन झाले.
अंडी, बटाटी, पावटे आणि चिकन
मसाला लावला पाहिजे.
नाही नाही मसाला नाही पेटवायला पाहिजे तो विषय आहे.
हे जे काय शेक लावल्यानंतर एक ता
लावायचा पूर्ण
साईडला
एक पंचेचाळीस मिनटं जो काय तो शेक टाकल्यानंतर जे काय तो
लावायचा.
अंडी टाकू.
स्वाद येणार आहे तो स्वाद आपण आपल्या
टाक अंडी, हे अंडी पण देशील.
नाही नाही बघ इकडे नाही.
तंदुरी बिर्याणीला सुद्धा येणार नाही,
वाज
अरे मीठ नाही टाकला थोडं माणसानो.
असा तो स्वाद आहे. तर तुम्ही आता बघू शकतो
प्रशांत.
नाही टाकू मीठ, मीठ टाकू आहे.
बऱ्यापैकी एक मडका झालेला आहे भरून, आता दुसऱ्या मडक्याची
अर्धा पण मीठ आहेच.
ए, मीठ मीठ मीठ.
मिठाचं महत्वाचं करायचं नाही.
तयारी करतोय. अजून मला असं वाटतं की मीठ त्याच्यामध्ये कमी पडलं आहे.
मिठाचं पाणी
अंडी अंडी ह्याच्यामध्ये आता काढलेली आहेत, जवळजवळ बारा का चोवीस अंडी ह्याच्यामध्ये आता आम्ही टाकणार आहोत.
मिठाचा काम महत्वाचं.
ए! याचा अजून का केस चालूच आहेत का याच्या?
कुठली की
<laughs> गावात त्याचा वा त्याचा वा.
ते असणार. अरे ते तो एरियाच तसा ना
हॅलो, पावटा पावटा पाहिजे आपल्याला. गावठी गावठी नको, बाजारी आण, बाजारी आण, बाजारी.
गावठी. काय गरज नाही मला
कुठली भेटेल बघ.
हा,
वाटतं, लय लावलाय मी.
हॅलो,
काय भेटेल तो घेऊन पावटे तो घेऊन ये. कसा कसा किलो विचार.
पावटा न पावटा कसा किलो आहे?
पाव किलो पीस नाही,
एक किलोचा विषय आपला, तीस आणि
एक किलो
एक किलो एक किलो सांगू, एक किलो चालेल, एक किलो
नव्वद. एक किलो, एक किलो भरपूर झाला. काय चिकन भरपूर आहे. मला अनुभव आहे ना यांचा, काय खातात आणि काय ते.
नाही, खायचा विषय नाही राहते आपला.
खायचं नाही, अक्षय शिजला पाहिजे तो व्यवस्थित.
टाकू हे एवढा ह्याच्यात
नाही तर
हा, ह्याच्यात नको, ह्याच्यात
नको.
नुसतं त्या भांबुर्ड्याचा वास आला ना, खायचे ना.
नाही, ह्याच्यात नाही. हा,
काय ना खातात चालले बरोबर बरोबर खातात,
आपण काय पियालेले ना मेल्या.
बरोबर खातात, बरोबर खातात.
हो,
बरोबर खातात बरोबर.
आता मी आता हा पीस आहे बघ
पियालेले खातात, हाडे हाड पण जात.
अरे तो मागच्या फोटो आहे ना, मागचे फोटो फोटो काढले नाही
हा.
किती किलो बसला रे?
रेटवर लागले नाही.
हा, किती किलो बसला चिकन?
नाही पण नाही, अ, अ, हा साडेपाच, साडेपाचच्या वर आहे.
किती किलो बसला? तरी पण मोठे पीस दिले ना अक्षय.
मोठे कुठे एक दोन.
याला खा खाईल ना, टेन्शन आलं याला.
कोण कोण तू जास्त खायला आता.
हा राहुल
जास्त एक अंडा जास्त.
एक अंडा नसतं नाही रे, याप नाही पाहिजे पोरांच्या ते बिनकामाची असणार हे असे.
अरे याशिवाय काय नाही आता. आता आमच्या घरात आता मी बाबा मी कमवता झालोय ना आता.
हम्म.
एकशे एक ऐकतोय मी, एकशे एक. मी जट टांगत मारतो आता.
किती आहेत ते? मग खरं आहे ते, तसंच करायचं असतं जिंदगी, जास्त लोड नाही करून घ्यायचं.
पाच झाले मग. माझा स्वप्नीलकडनं घ्या, स्वप्नील आता कमवत आहे. परवा आजी वारली, पन्नास हजार रुपये घ्या, त्याच्याकडनं घ्या जरा. काय जो इथं गांड फाटली माझी, मला कळत नाही, स्वप्नीलला पण कळत नाही.
स्वप्नील नाही कळत मला, मला नाही कळत.
हा पूर्ण एक मडका पूर्ण झाला आहे. आता ह्याला
का नाही मला मला कळलं असतं.
तू एकच
पॅकिंग करायची, ह्याला बुच मारायचा आहे.
मारूया की अजून.
बाबूरच्या पाल्यात बुच मारायचा मस्तपैकी. आणि आता हा जो मडका आहे तो उपरी ठेवायचा. मला वाटतं आणखी एक अजून एक मडका आहे, तो आता घेणार आहे. त्या मडक्यात पण भरायचे. आता आम्ही हाव आठ नऊ दहा नऊ दहा जणं, त्यांना काय पुरायचं आहे एका मडक्यात, ते आमचा भागत नाही. त्यामुळे ती आणखीन एक मडका आता आम्ही घेणार आहोत.
जा.
दहा याला बुचन व्यवस्थितरित्या झाकण मारलेलं आहे, बुचन मारल्याने पलटी मारायचं.
बस लगेच लगेच तर सांगा पाहिजे. दीड किलो अजून एक मडका आहे.
तो घे, दुसरा घे, चल.
आता बघू शकता दुसरा मडका आपण आता आणायचा आहे. त्या मडक्यातसुद्धा सेम प्रोसेस करायची आहे, जे आपण मागे मागच्या व्हिडिओत आता बघितली तशीच. बांबूचा पाला सेम. मी आता फाटी आणलेली आहे, गवत आणलेलं आहे आणि लाकडं आणलेली आहे त्याच्यात.
एकतीस भेटले.
हा आमचे सगळे हे
मी भाऊ याच्याकडनं घेतले.
वर्गमित्र, किरण असेल, अक्षय असेल, स्वप्नील असेल, मुंबईतनं खास मुंबईतनं आलाय तो कपिल. एक मस्तपैकी जी काय आम्हाला आस लागली बघायची. हा मस्तपैकी आम्ही एक जागा आहे, त्या जागेमध्ये आम्ही आपण मस्तपैकी मोंगा शिजवणार आहे आणि आता एकत्र बसून खाणार.
बघ काय टाकतो का बघतोस काय तू?
तर बुवा एक एक पण पीस नाही, सगळे लेग,
एक पण पीस नाही, ओनली लेग.
म्हणजे आता हे लावा, भांबुर्डा लावून हे लावा.
सगळी तगडी.
असं किती चांगलं प्रत्येकाला,
टाक टाक टाक.
हा चार चार
असं किती चांगलं प्रत्येकाला आहे.
चाळीस
प्रत्येकाला चार चार घरात
जाईपर्यंत गरा
चाळीस तांगड्या.
मला वाटतं हे काढायला लागलं आपल्याला,
डुसून तसा आणि सकाळी ओके,
काय
परत टाकायला.
कारण की याच्या ओवा बिवा पद्धतशीर आहे,
का
हम्म हो.
आहेत बरेच आहेत. हे दे, अमृत दे, अमृत दे.
बरेच आहेत त्याच्यात, म्हणून म्हटलो ना.
पाच.
चिकन भरपूर आहे ते, म्हणून मग त्याच्यात कमी गेलाय चिकन. हा काढून वरच्यावर लावू शकतो अजून.
लावू शकतो. मी वरती म्हणून भांबरूट ठेवलाय ना वरती.
हा दोन्ही सेम जाऊ द्या जरा.
झोपून शिकलं तर बरं झालं ना हे लावायला वगैरे.
बरं पडतं ना, आपला एक शिक्षक चांगला शिकलाय.
हो, हे पण शिकला शिकलं एकदम.
ते उद्या युट्यूबला फेमस झाला पाहिजे शिक्षक आपले, आमचे नवभारतचे टी व्ही, नवभारतचे शिक्षक
हे पण शिकलास म्हटलं उगाच.
मोग्यात
मोंगा लाव, मोंगा लाव पण
मोग्या मोगा मास्टर.
मोग्यात बिझी पोरं घायाळ.
सकाळी बरं काय.
अरे दुसऱ्या दिवशी ना विचारायला लागतं बा, आहे ना पचलंय ना.
मग हे डेंजर खायला टेन्शन नाही. आणि ह्याच्यात कसं माहिती आहे, पण तेवढ्या शेंगा पण खाल्ल्या पाहिजे.
नाही ते नको, हे फक्त साईड नको बोट.
बघ कट होते काय ते.
अरे हा कोणाशी बोलतो इकडे? इकडे
त्याचं सगळं त्याचा पर्सनल विषय, गावची भांडणं.
गावातली भांडणं, जमिनीचा व्यवहार, तुझे बायकोचा व्यवहार, शेजारचा व्यवहार, शेजारणीचा व्यवहार, सगळं
नाव कशी टाकली, पण हे यांची नाव कशी काय आणि सही पण नाही केली, मग कुणी केलं फक्त सांगू नका, फक्त कुठून काय काय
आलो इथे. काय चाललंय इथे?
लग्नाचं काय मॅटर आहे तुला होऊन ते
काहीतरी केलं ना त्यांनी.
काय नाही रे, काय
ती पातळच्या मध्ये कर ना
मॅटर नाही काय.
नाही ना,
मामाची पोरगी
दुसऱ्या मडक्यात सुद्धा सेम प्रोसेस करायची आहे, जशी जशी मगाशी केली तशी.
एकच मामा देऊ शकतो, बाकी कोण नाही देणार.
आणि ह्या पहिल्या मडक्यापेक्षा ह्या मडक्यात आता बऱ्यापैकी चांगली मोठी
मामाच देणार, दुसरं कोण देणार? काय काय थंड लावायचं मामाला लावायचा.
त्याला शिव्या घालतोय, त्याला शिव्या घालतो.
मोठी पीस आहेत ह्याच्यात आम्ही टाकतोय. आणि अंडी पण जवळजवळ
त्याला शिवाय मामा पोरगी दिली बरोबर आहे.
मामा काय मेहरबानी करत नाही, सांभाळतोय आता.
सहा सात अंडी ह्याच्यामध्ये आहेत आणि पीस
बस झाला आता,
माझं दुखणं मला माहिती.
माझं दुखणं तर मला माहिती आहे, आता घेऊन जा वाटलं.
पण मोठे मोठे आहेत. पहिल्या मडक्यात जागा जरा
ते की अक्षय
ठीक आहे,
घेऊन जा आता.
कमी होती, ह्या मडक्यात जरा जागा जास्त आहे.
झाला आता घेऊन जा.
त्यामुळं मस्तपैकी
झालं घेऊन.
थंडी पण कमी झाली आता
दाबून आता चिकन भरतोय स्वप्नील ह्याच्यात.
थंडी पण कमी झाली. माझं दुखणं मला माहिती आहे ना.
भांबरूटचा पाला त्याच्यात टाकून आता
तेव्हा पाहिजे पाहिजे आता.
तेव्हा नवीन वाटलं, नवीन नवीन बाद झाला आता.
मागच्याप्रमाणे सेम प्रोसेस आहे, काही बदल नाही.
तेव्हा मला पळून नाटक केलास तेव्हा मी सांगत होतो नको करू नको करू.
आता झोप येते वाटत संध्याकाळी.
अरे माझ्यासोबत पण बोलत होता की, पण एका शब्दान काय बोललेला बघितलंस?
बोललाच ना तेच तर.
तेच टाइम लफडा झाला. मी ऑपरेटर आहे
टाक भरपूर टाक.
अरे पाडशील पुढे थांब नको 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 रिस्क घेऊ नको.
नाही टाकणार हातात तो घे
कोल्हापूरचा आहे होय हा अक्षय, कोल्हापूरचा आहे तो.
कोल्हापूर
लगेच रेल्वे कळलं विचार
हार्ड व्हायचं.
कोण?
आपला मित्र
हो मित्र, परम मित्र माझा.
घेऊन खातील घेऊन काय लागेल दुसरं मध्ये नाही त्याला काय
हे दे, हे दे, चल.
धन्यानं तशी काय रंगवता येतं का
बदल ना मी
हो
फक्त?
वरती टाकायला लागेल ना.
टाक टाक, काय नव्हत्या भांबुड्या
या पहिलाच मोहन आहे वर्षातला स्वप्नील.
दरवर्षी एकच असतो, मोठा खर्च एकच आहे हा, साडेतीनशे चारशे एवढाच.
दरवर्षी एक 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 याच्या पलीकडे कोण रिकामा नाही तर. हा
बस हा खर्च झाला एवढा.
मग अरे हा आमच्यासाठी मोठा आहे.
गरीब गरीब परिस्थिती आहे.
मी सांगतोय यांना पुण्यात या, मी स्पॉन्सरशिप करतो तर नाही म्हणतात.
काय तो पुण्यात मोगा लावायचा.
आईला
अरे मी जा
धूर झाला इथं म्हणून येतील.
नाहीतर काय.
ते त्याला मगाशी बोललो, बोललो मी ट्रेनिंगला होतो, काय अवस्था मला माहिती आहे.
चार चार पुरायची नाहीत पण.
नाही तर बंबई यायचा बाहेर
नाही चालत नाही चालत.
पानं दे पानं
हे बघ ती बघ तिथे पाना
हे हे बघ इथं पानं आहेत, थांब आणतो.
किती काढू काय?
भांबुडाची पानं संपलेली आहेत. ते भांबुडाची पानं इथं आपला पाला इथं समोरच आहे, तो उपटायचा आणि घेऊन यायचा. हा बघा, असा उपटायचा पाला आणि घेऊन जायचा आणि आपल्या मोंग्याला लावायचा. हे घ्या रे बांबूडचा पाला.
मामा बोलव होता.
नको करू.
हा हे गे रे बाबा पाला तर आवड आहे ना.
हा बस झाला.
वर्ष झाला, आता शेवट फायनल आहे.
तुझीच आहे ना, तुझीच आहे ना, तुझ्याकडेच लागणार. चल.
बस
बस झाला,
अरे बस झाला काय, बुच नको मारायला
बस अजून.
हा काय बूज
याला.
हा हाय.
हा आणला बूज मारायला.
तरी नशीब स्प्राईट प्यायच्या आधी फोन आला.
आणि एमसी करू.
हा
स्प्राईट पिल्यानंतर जर फोन आला असता गेला काय पण निघली असती.
मीठ टाकायचं. हो मी टाकतो. काय टाकतो?
हॅलो
अरे अमित कुठे गेला?
काय ठरवला.
काय तुला लय काळजी आहे अमितची आणि अमितला तुझी काळजी.
मग
आयशीन ते आयशीन त्याच्याबरोबरच पाठवलं, त्याच्यासाठीच पाठवलं, त्यालाच पाठवलं.
ए दे ते काढ तिकडे.
कमी पडला तर इथं ताप होईल याला.
हा
हम्म.
ते ह्याच्यावर काय तेच टाकू.
तो तोच होते. हा डायरेक्ट दिला.
चिकनला हे हयगई नाही, चिकनला हयगई नाही.
हे काय बे हे नाहीत आपल्याकडे आता.
हे बघ कोणी नाही खाल्लं तर पाचवा सहावा खायची तयारी आपली आहे.
बरं
हे ते बघू.
पाचवा सहावा तू खाऊन दाखव मला अक्षय.
नाही खाऊ शकत ते माहिती आहे मला.
नाही तर काय बोगस होईल.
चला
का
काय रे?
नाही जात एवढं कसं जात.
अरे पीस केलं.
काय बोलतो?
चला, अशा प्रकारे आपल्या मोंग्याची पूर्ण तयारी झालेली आहे.
एवढंच तर आहे झाड.
हा चिकन
शेंगा परत नाटक वाढतात, यांचा खायला लागतं शेंगा पण.
दोन अंडी आहेत.
असं आहे काय?
मग हे ऐकत नाही, मग शेंगा काय असं वाढतात. म्हणून मी बोलतो शेंगा नको शेंगा नको. मी ऐकतो, हे ऐक नाही ना यांच्या ऐक.
तंदुरीच का ना त्याच्यापेक्षा.
ओके द्या ह्याच्यात द्या.
मीठ नको ना वरनं आता
नको टाक ह्याच्यात टाक वरनं.
नको.
आम्ही शिकून घे, तुला पुण्यात लावायला लागेल आज ना उद्या.
हे नाही, मी आता त्याच्यामुळे व्हिडिओ करून घेतोय, म्हणजे काय रेसिपीज.
सगळीच व्हिडिओ काय.
ते काय राव राकेशला माहित नाही.
बॉम्बे माहिती आहे आपण म्हणतोय मुंबई वगैरे जाय ना, आणि काय आहे ह्याच्यात दोन मडकी नेऊन लावली की झाला.
हो, मग त्यांना मोठा वाटतो,
ते अजून लागेल.
मग
मोठा शंभर रील करतील आणि शंभर व्ह्यू आला की मग आणखीन उड्या मारतात.
चला
उपडी करा आता.
चला उपडी करा.
ही बॉटल बाजूला कर, पेटर किती ते काय आहे
फुल ओवा मारून.
ठीक आहे काहीतरी लागलं.
मसाला आहे रे मेल्या.
ते शेणाचं आहे.
चला, हे आपलं ठरलेलं आहे मोंग्याचं ठिकाण. हा, हे मोंग्याचं ठिकाण ठरलेलं आहे.
मागच्या वेळेला इथं कुठेतरी लागली ना,
हो, या साईडला लावायचं ना, आता इथं लावायचं आपण.
बाबा इकडे
आम्ही सांगितली होती,
विनोदनी आणलाय तो.
हां, प्रथम शेणी टाकलेली आहेत.
तू कोण तू कोण आणलं?
मी सांगितली होती एकाला.
मी तर विनोद गीतेकडनं आणली आहे तुमच्या गीतेला बोललो घेऊन जा.
ते शिपाईचा मुलगा
अरे किती शेंगा लागतात रे?
हा, शेणी अशी आपल्या काय गोल गोल क्रमाने लावायचे आहेत.
कुठं कुठं असतो? गाडी आली रे गाडी. ए पिकअप आली.
ना
ए
हात नको आणू फादरामध्ये.
ठीक आहे. ही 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 दहा माणसं कुठली आली अजून?
लहान एकच माणूस आहे.
गाडी लागेल तर गेट उघड ना किरण, तू पण तो भारीच आहे.
लागू दे, असू दे काय.
हा आला कसा का टायमात एकदम स्वतः इको आहे जो ओवीस केकची गाडी गाडी
किरण मग असं करत होता, गेट उघड ना जरा. किरण ते गेट
अरे इथं व्हिडिओ करा, त्याचं काय
आलेली आहे.
अरे काय होईस
करताय?
हा, अरे ओवी ओवीस केक आलेला आहे मोठा.
की आलाय का तर काय मोठा काय
बरं, आपण
साठ वर्ष आणला नाही तर काय
मडक्याच्या बाजूनी शेणीचा थर लावलेला आहे.
आलाय तो काय डेट नाही. शेट आमची मोठी त्याची.
हा, हे कृपया अशा कुठल्या गलिच्छ भाषेचा प्रयोग करू नका, कारण का आपल्याला पूर्ण कॅमेरा कॅमेराबद्ध होत आहे तुम्ही.
अरे ते व्हिडिओ जायला आवाज.
इथं साईडला दुसरा.
अरे मला व्हिडिओ करायला लागेल.
व्हिडिओ कर मी याला.
अरे नाही, मी आपली फुल आहे, मी फुल आहे, मी फुल आहे.
विसरलो मी. नाही, तुझी फुल नको मला.
हां, ह्याच्यामध्ये प्रमुख पाहुणे पुणेरी, पुणे,
प्रमुख पाहुणे पुणेरी आलेले आहे, सातारा आलाय.
पुणे, सातारा, सांगली.
प्रमुख पाहुणे पुण्यातून आणि मुंबईतून आलेले आहेत.
हो, खास मंग्यासाठी आले.
हां, फक्त मोंग्यासाठी आलेले आहेत. हां, जर आता मडक्याच्या दोन्ही बाजूनी शेणीचा काय भाग, शेणी
शेणी शेणी.
शेणीचा मारा होत आहे.
शेणीचा मारा होत आहे जोरात. आणि त्याच्यामध्ये चिकन, हा चिकन, अंडी, पावटे आणि भांबरूटचा पाला एकत्र करून ह्याच्यामध्ये दोन
ब्लॉगर पुणेरी
तो बघ, तो तो बिझी आहे, त्याचा त्याची केस चालू आहे, त्याची केस चालू आहे.
एकूण दोन ते तीन किलोचं चिकन ह्या मडक्यामध्ये पूर्ण कव्हर झालेलं आहे ह्याच्यात.
याला बस का अर्ध लावायचं
पत्रे टाइम आहे काय यायचा? हा
हम्म.
वेळ आहे तेड्या.
हा, हे
तरी आज लवकर आलायस पण.
कुणाची एवढी काजू
अरे काय आणलंय?
आठच्या आधी आला. अरे आकाश नाही आला अजून.
दूध आणलंस काय?
दूध पिशवी
आकाश नाही आला ना अजून.
आकाशला फोन लावते कधीपासून कॉलच नाही लावतो
पूर्ण
तो फोदरीचा त्याला पुढच्या वर्षी
लागेल.
किती वाजता आता निघाला असेल तो.
ना.
अरे स्वप्नी पेटला.
सात वाजता निघणार होता. आपल्या घरात माहित नाही का तू व्हिडिओ कॉल झाला पुन्हा जाऊन लाव मुंबईला.
अरे दादा दादा व्हिडिओ राहिली माझ्याकडनं, व्हिडिओ राहिली.
चला
ओंकार भावाला पण घेतो जरा, काहीतरी कार्यकर्ता आल्यासारखा.
जरा,
शेवट काय होईना, लेट पण थेट.
हा वेट पण थेट हात लागलेला आहे अशा प्रकारे.
अरे आम्ही दिसतोय, शेट पण आले.
हा, वरनं मस्तपैकी पेंडा पेंडा दोन पेंडा
ओमकार येतो शेवटला आणि गाजा बाजा करून जातो फक्त उगाच आपला.
अरे मी नसतो तर झालाच नसता.
पेंडा. अरे मेल्याला ला ए त्याच्या लाकडं लावला. ए एक दोन लाकडं लावा की ना आधी, लाकडं लावा दोन तीन लाकडं टाका त्याच्या आधी. हा काय होम एका मिनिटात जाईल.
खाली लाकडं लाव
अरे होम एका मिनिटाचं काम आहे सगळा.
अरे तसं नाही, खाली लाकडं लाव, ती जळतील.
लाकडे टाका आता. आता एवढी आणलेली आहे आखी गाडी.
लाकडं अशी एवढी आणलेली आहेत.
हा बघ, हा आला म्हणून आता इथं होईल, आग लागेल. आकाश आला म्हणून आग लागेल.
काय हो
लेट पण थेट, टायमात आला पण.
लेट पण ते नशीब.
आकाश जा जरा माचीस घेऊन. माचीस माचीस नाही.
तुला खरंच माचीस नाही आणलेली?
यासाठी पोती मी माझीच आणली आहे, मला माहिती आहे.
हा, मला माहिती आहे तुम्ही काशी घालाल म्हणून.
ए बस आणली माझी,
सिगरेटचे लायटर पेटवू नका, आम्ही माचीस आणलेले.
मी आणली मी, मला माहिती आहे सगळं तुमचा कारभार कसा माहिती आहे, माझीच आणली.
हं
या ए राख्या माचीस दे.
आता आता घेतो कसे
धरा,
या आधीच टाकला मी यात भाव्यात.
हे घ्या माचीस,
हे कुठं डोक्यावर लावायच्या
हे घ्या माचीस घ्या.
तू आता अशी लावा.
चला आता होळी बाजूने आपला काय होम लावा.
हा साईडने होम लाव मस्त.
नंतर काढायला पण तेवढा त्रास झाला पाहिजे आपल्याला.
हे व्हिडिओ करतो लाव माझी
ना कलेजी आणले
नाही त्याला जिंकून खातो मग.
नंतर स्वप्ने
साईड लाव असं टाक. हे जळत हे राजा, पाच मिनिटात तू तर बघशील तू.
जळत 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 तू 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 शेवटची आत्ता नको घेऊस, शेवटची आत्ता नको, आधी पेटू दे.
मला धुरे काढायचे. काय सगळं हे ठेवू इथं वर एवढा हळू आपला वेळ नाही आपला हळू करायला.
अरे आकाश आला का आतमध्ये?
अरे आई एवढं काय
बघ कंपनीत आलाय बघ, बॅग बी
आता बाहेरच राहायचा.
डायरेक्ट
आ-
घालू.
अरे लवडा फोन तरी लागतो तुझा.
गाड्या लांब ठेवा रे. ते बस लावलंच तरी
अरे
बघ माझा येईल मेसेज.
हे नंतर पण आपल्याला लाकडं लागतील हा, लागली तर.
कशाला नाही लागत.
नाही आणि आता आणि एकदम झोप
राहुल कुठे रे माझा भाव?
लाकडं उडली
आकाश भाऊ नमस्कार.
इकडे पाठी मात्र काय बसलो.
आहे असं आहे बघा तुझं.
हा पातळ दे, पातळ दे
मुंबई बारीक झालं, बारीक झालोय का मी?
होम होम लावा.
होम होम मस्तपैकी होम लावा.
ही पाठी या फिरायला बाजूला फिरायला.
हा फिरायला आपल्याला हो
लावणार आहे
काय नाही, किरण गेला असता बाजूला, शेजारी आहे त्याच्या.
काय
दोन दोन लाईटी दिसतात तिथे.
हे मागच्या वेळेला काहीतरी आणलेलं होतं ना?
ओळखले ते व्हिडिओग्राफर कुठे मग किरण? हा चल लगेच.
हाय.
हा बघ,
हे मी फुल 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 नाही मी फुल व्हिडिओ मोंग्याचा पूर्ण व्हिडिओ.
अपडेट अपडेट करायचं लगेच.
नाही ना,
राहुलला फोन लावतो उचलत नाही. हा
काय? अरे पा- कागद पण नाही आणले.
मस्त, तू कसं आहे?
काय ह्याच्यान पेट ना.
मग किती व्हिडिओ केल्यानंतर किरणच्या खाली
पहिल्यांदा दिसतो लवकर, भरपूर वर्षांनी दिसतो.
किती करा.
चला अशा प्रकारे मोंगा
हा पुण्यातून आलेला
अशा प्रकारे
लागलेला आहे.
आहे.
अक्षय छापरे कोण हा पुण्यात
मोंग्याचा अंतिम टप्पा आता अक्षय
साधं काम आहे का यार?
तो बघा, हा मुंबईत आलाय तो बघा, मुंबईत आलाय.
अग्नी देऊन संपवणार आहेत.
कंपनी बंद करून आलो.
अशा प्रकारे आपला मोंगा जो आहे ना अंतिम टप्प्यात आलेला आहे.
ए अरे तो बिल आहे.
आणि आता ही अग्नी देऊन झाल्यानंतर आता आम्ही मस्तपैकी हा मोंगा खाण्याचा खाणार आहोत.
आकाश अरे इकडं.
ठीक आहे.
राख्या राख्या
मोंग्याचं एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचंच राहिलं की हा जो मोंगा आम्ही जर कॉलेज संपल्यानंतरपासून चालू केला होता.
हे पकड
पहिला जो मोंगा आहे तो दोन हजार बारामध्ये चालू केला होता आणि त्यानंतर सलग दोन तीन वर्ष आम्ही हा मोंगा बनवलेला होता. काही कारणास्तव एक दोन तीन वर्ष आम्ही मोंगा नाही बनवला.
मी जाऊ मामा.
नंतर आता परत चालू केलेला आहे ही परंपरा. वर्षातून एकदा मोंगा आम्ही लावतो म्हणजे लावतोच.
चला मोंगा पार्टी
जे पोरगं असतील ती या मोंग्याला भेटतात, नाही तर आपल्या कामामध्ये आपल्या दंग असतात.
झाला.
यावेळी लाकडं बिकडं आपण मजबूत टाकले, त्यामुळे काय असं प्रॉब्लेम नाही.
मागच्या वेळेला मोठी होती. मागच्या वेळेला एकच होता ना?
स्वप्नीलचा नाटक चालू होता.
माझं नव्हता काय म्हणून या वर्षी पैसे आधी घेतले ना.
तो आता माझे
स्वप्नील त्याच्या खाली इथे घे, इथे घे, चटई मार नको देऊ.
ते पहिला इथं नैवेद्य ठेवा बाहेर.
हो बाहेर ठेवा. हो जाग्या मालकाला द्या आधी
जागेवर एक द्या.
ते विसरू नका.
पहिला पहिला
नाही जागेवर हाय कसं जागेवर
असं काय
नाही
जिवंत आहे
जागेवर
नाही नाही जागेच्या मालकाला द्यायचं.
जागेवाला.
खाऊ नका डायरेक्ट नैवेद्य ठेवा इथं जरा. आता घरात
थांब सर.
काय वाटतंय?
जाते चालते.
अरे हात काय घालची?
नाही नाही
मग हे कर टाक याच्यात.
हात नाही घालत?
धन्यवाद.
Cinematic cinematic
काय पाटा तोंड दाखवत राहा.
स्लो मोशन करा, स्लो मोशन.
ए पीस लय आतमध्ये, ते काय झाडून काय होणार नाही, ते काढायला लागणार आपल्याला.
थांब थांब थांब.
किरण समजतोय यातला. थांब ना जरा.
हे सावकाश काढा रे भावनो, हात भाजन.
शेंग शिजले का?
गडबड करू नका.
करायचा फोन आला.
हाय.
ची केस बा मिटवा आहे त्याची.
सगळ्या मीटिंग घेऊ आपण गावात.
मीठ वितळला कसं नाही रे?
चल थोडा आहे तो.
मी काय पाहिजे होतं?
हम्म, चल दाखल.
हो जमा कर बाबा.
ना अजून काढ.
काढायला लागलं रे.
अर्धवट शिक्षण झालं ते सगळ्यांना लफडा आहे सगळा.
ओंकार गरम आहे जरा, म्हणून म्हणतोय एकदम थोडस गार राहिलं.
नोकऱ्या भेटले नशीब.
नशीब आहे त्याला कोण नाही घेतला असं कोणी.
मी कंपनी बदलत नाही.
शेंग काढ, एक एक शेंग काढ.
मी पण म्हणून मार्केटिंग पडत नाही.
मी कंपनी बदलत.
आपल्याला माहिती आहे ना काय अवस्था आहे ती.
ह्याला आम्ही चुते इथे चटके लागते ते चालते आणि आम्ही चुते.
वत वत हा वत वर पडू दे पडा.
काय तरी कुठे आपलं ते काम करायचे.
अंडा आला रे, अंडा आला. Chicken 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 chicken.
थांबे, नैवेद्य ठेवायचा आहे.
हो ए आकाश तूच काढ रे पहिला, काढ तू साईडला.
हा वाफा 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 काढा पाहिजे.
आकाश आकाश
शिजलाय का रे?
बघ आता काढून ये.
काढ साईडला ठेव. एक कप काढ.
हातमारायचा फोटो काय पाहिजे रे?
आला आला आला. मला वाटतं राहू दे आता.
शिजलाय का रे? दोन बाहेर काढ.
थांब थांब जरा.
ये तिकडे काढ, तिकडे काढ, तिकडे काढ, बाहेर काढ.
थांब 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 थांब. पुस्तक पावलं घे.
ए, ए, इकडून बाहेर पडला.
शिजले ना रे?
हम्म हा हा जाऊ दे, हा जाऊ दे.
थांब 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 थांब. ओंकार जरा घालून हात.
म्हणजे वाढू नका. ओंकार थांब, तेवढं ठेवा आधी.
ऐक ना, आहे ना, हा बाहेर ठेव.
आधी बस.
हा, ओंकार ओंकार थांब आधी.
तर मी धार करून येतो.
संपूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.
अजून झालं.
आणि व्हिडिओ कसा वाटला ते लाईक आणि कमेंट करून सांगा.
बघा रे.
तोपर्यंत आता पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
चला हात धुवून या आता.